दादा, बरेच रस्ते अडवलेले आहेत गावातले, बरेच रस्ते अडवले, कामं झाली नाहीत दोन तीन वर्ष झालं.
त्याचबरोबर हा हा तर मीच येतो टिकावून कुदळ घेऊन तुझ्या.
नाही नाही करूनच देत नाहीत बीडीओ साहेबांकडे सगळ्यांकडे गेलं तरी.
अरे माझं काम आहे पैसे द्यायचं. गावातल्या वडीलधाऱ्यांनी बसवून वाद मिटवला पाहिजे, त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. नाही भेटलं तर यादव आणि मुळे त्या प्रांताला घेऊन या, त्या तहसीलदारला घेऊन जावा, त्या बीडीओला घेऊन जावा, त्या P I P S I किंवा त्या डीवायएसपी ला घेऊन जावा. माझा नावाचा वापर करा. कोण आडमोठेपणाचं वागत असेल,
पत्र देऊन झालेत दादा, पत्र देऊन झालेत सगळी, पण काय कोणच ही करत नाही, दखल घेत नाही.
अरे तेच सांगतोय, ती यादवाला सांगतोय, याला पगार देऊन ठेवलाय ती यादव.
मुळे साहेबांना स्वतः फोन केला दादा,
अरे तेच सांगतो ना बाबा.
बरं का दादा?
हा ती मी बघितलंय, गावामध्ये फार सुधारणा व्हायला लागले की वाद वाढतात, आणि पहिलं होतं तेव्हा वाद नव्हते.
नाही ना दादा, हे तीन वर्षापूर्वीच आहे, असंच होतंय दरवेळेस.